तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची अपडेट जी येते किंवा सगळ्यात महत्त्वाची एक्झिट पोलमधनं ज्या काही गोष्टी समोर येत आहेत त्या येतात छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत. राजू शिंदे ज्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपमधनं आयात केलं आहे. राजू शिंदे हे भाजपचे पदाधिकारी होते, शिवाय ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या महानगरपालिकेमध्ये मोठ्या पदावरती होते आणि त्यानंतर त्यांनी एक मोठं राजकीय वलय छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये गेली दोन वर्ष, गेली पाच वर्ष ते करतायत. दोन हजार एकोणावीसला देखील ते अपक्ष पद्धतीने लढले होते. त्यांना छुपा पाठिंबा हा भाजपचा दोन हजार एकोणावीसला होता असं सांगितलं गेलं आणि त्यांनी दुसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक मतं देखील या छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघामधनं घेतलेली होती. तर आता संजय शिरसाट जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांचा होल्ड हा अतिशय जबरदस्त आहे. महत्त्वाचं म्हणजे या पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जो M I D C area आहे, Waluj M I D C area आहे, या Waluj M I D C एरियामध्ये संजय शिरसाट यांचं मोठं वलय आहे. या ठिकाणचे कामगार किंवा या ठिकाणचे कामगार नेते किंवा या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर्स हे संजय शिरसाट यांच्याशी खूप चांगल्या पद्धतीनं एकनिष्ठ आहेत आणि त्यामुळे ते संजय शिरसाटांचं काम गेली दहा वर्ष करत आलेले आहेत आणि त्या एका महत्त्वाच्या फॅक्टरला राजू शिंदे यांना भेदावं लागणार आहे. शिवाय राजू शिंदे यांच्या पाठीशी छत्रपती संभाजीनगर पश्चिममधील सर्वच समाज हा मोठ्या प्रमाणात उभा असल्याचं चित्र बघायला मिळालेलं आहे गेल्या दोन महिन्यामध्ये. स्पेशली मराठा समाजाचे काही महत्त्वाचे अधिकारी, पदाधिकारी, नेते आणि काही युवक हे राजू शिंदे यांच्या पाठीशी खूप ताकदीनं उभे राहिलेले आहेत. त्यामुळे आत्ताचा जो एक्झिस्टिंग एक्झिट एक्झिट पोल आहे त्यामध्ये राजू शिंदे यांच्यासाठी एक चांगलं वातावरण छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघामधनं निर्माण झाल्याचं बघायला मिळतं. ते देखील विजयाच्या जवळ जाऊ शकतात आणि संजय शिरसाट एक महत्त्वाचे जे नेते आहेत उद्धव एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे, त्यांना या ठिकाणी कदाचित पराभवाचा सामना करावा लागू शकतो अशा देखील एक्झिट पोलमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी समोर यायला लागलेल्या आहेत. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे कन्नड विधानसभा मतदारसंघ. उदयसिंग राजपूत यांना निश्चितच फायदा होऊ शकतो, परंतु या ठिकाणी Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाचा, मराठा आरक्षण लढ्याचा आणि एकंदरीत नवरा बायकोच्या भांडणामध्ये नवऱ्याला जास्त फायदा होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी जरी उबाठाचे उमेदवार हे उदयसिंग राजपूत असले तरी देखील खरी लढाई ही दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हर्षवर्धन जाधव आणि त्यांच्या विभक्त पत्नी संजना जाधव यांच्यामध्ये झालेली आहे. संजना जाधव यांनी मतदानाच्या एक दिवस अगोदर पिशोर या ठिकाणी जी सभा घेतली होती त्या सभेमध्ये त्यांच्या वडिलांबद्दल, त्यांच्या आईंबद्दल, त्यांच्या भा- भावाबद्दल, समाजाबद्दल हर्षवर्धन जाधव त्यांच्या फॅमिलीबद्दल काय काय बोलले हे आठवून त्यांनी खूप भावूक त्या झालेल्या होत्या. त्यांच्या डोळ्यातनं अश्रू आलेले होते. उपस्थित जनता देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात भावूक झालेली होती आणि अशा वातावरणात त्यांचं पूर्ण फॅमिलीच या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह झालेली होती. ईशा झा यांनी देखील तिकडनं बाईट दिला, त्यांचे जे चिरंजीव आहेत त्यांनी देखील बाईट दिलेला होता. त्यानंतर हर्षवर्धन जाधव यांनी देखील एक व्हिडिओ प्रकाशित केला, त्याच्यामध्ये देखील त्यांनी या सगळ्या तिघांनाही खूप मोठ्या प्रमाणात यांचे सगळे जुट्टे काढले. तर अशा पद्धतीचा हा जो सामना आहे हा तिरंगी सामना या ठिकाणी कन्नडमधनं दिसतोय. पण या ठिकाणी उदयसिंग राजपूत यांचं पारडं काहीसं हलकं जाणवत आहे, परंतु हर्षवर्धन जाधव हे या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक मोठं नाव म्हणून समोर येऊ शकतात. तसा त्यांनी आज एक व्हिडिओ देखील केलेला आहे, काही वेळापूर्वी आपण तो आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध देखील केलेला आहे. विजयाची खूप मोठी शक्यता किंवा विजयाचा खूप मोठा आत्मविश्वास हा हर्षवर्धन जाधव यांना जाणवतो आहे आणि त्यावरनं देखील त्यांनी शक्यतांचा विचार आणि शक्यता बोलवून दाखवलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी मराठा आरक्षण आंदोलनाचा फायदा हा हर्षवर्धन जाधव यांच्या बाजूने जाताना दिसतो आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे मराठा आरक्षण लढ्यासाठी पहिलं राजीनामा देणारं प्रकरण जर कुठे घडलं असेल तर ते कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये घडलेलं होतं आणि त्या ठिकाणी हर्षवर्धन जाधव यांनी आपल्या आमदारकीचा पहिला राजीनामा हा दिलेला होता. त्यामुळे हर्षवर्धन जाधव यांच्या पाठीशी असंख्य मोठ्या प्रमाणात मराठा समाज कन्नड विधानसभा मतदारसंघामधनं एकवटलेला होता आणि त्याचं रूपांतर हे मतदानाच्या दिवशी झालेलं असणार आहे अशी असा कॉन्फिडन्स हा हर्षवर्धन जाधव यांच्या चेहऱ्यावरती आज निश्चितच दिसत होता. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या उदयसिंग राजपूत यांना या ठिकाणी कदाचित फटका बसू शकतो. हर्षवर्धन जाधव यांची सीट या ठिकाणाहून निघू शकण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते आहे. तर मंडळी, पुढील जागा आहे ती म्हणजे सिल्लोड विधानसभा मतदारसंघाची. सुरेश बनकर यांना भाजपमधनं आयात करत उद्धव ठाकरे यांनी प्रवेश दिलेला होता. त्यांना प्रवेश दिल्यानंतर त्यांना उमेदवारी देखील जाहीर करण्यात आली होती. मंत्री अब्दुल सत्तार यांच्यासोबत त्यांची लढत होणार होती आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आरक्षण आंदोलन काळामध्ये या सिल्लोड विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात जनजागृती झालेली होती. असंख्य मोठा समाज हा अब्दुल सत्तारांशी नाराज असलेला समाज हा एका चांगल्या उमेदवाराच्या शोधात होता आणि मनोज जरांगे पाटील यांनी ज्या वेळेस उमेदवार देण्याची घोषणा केलेली होती त्यामध्ये सिल्लोड या मतदारसंघाचा उल्लेख त्यांनी केलेला नव्हता, परंतु कार्यकर्त्यांच्या आग्रहाच्या नंतर आणि त्यांना कन्व्हिन्स केल्यानंतर या ठिकाणी असलेलं मराठा समाजाचं प्राबल्य, मतदान याची आकडेवारी दाखवल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सिल्लोडचा देखील आपण समावेश करणार आहोत असं म्हणत या ठिकाणाहून इच्छुक असलेल्या उमेदवारांना देखील एक सुटकेचा निश्वास दिला होता. आणि त्याच नंतर याच सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधनं काही उमेदवारी अर्ज देखील भरण्यात आलेले होते. त्यामध्ये सचिन हावळे पाटील यांनी देखील उमेदवारी अर्ज भरलेला होता. त्यांनी दोन ठिकाणाहून अर्ज भरलेला होता. तर दुसरा जो सिल्लोडचा अर्ज होता तो त्यांना मागे घेता आला नाही, कारण वेळेअभावी त्या अर्जाला मागे घेता आलं नाही. आणि त्यानंतर ते या मतदारसंघातून लढतील किंवा या मतदारसंघातून लढले तर ते विजयाच्या जवळ जाऊ शकतात असा विश्वास या मतदारसंघातील काही आणि महत्त्वाचं म्हणजे मोठमोठ्या गावं जे या मतदारसंघामध्ये आहेत या गावातील जनतेला होता. त्यांचे काही रिप्लाय देखील आपल्याला बघायला मिळालेले होते. आपण Marathi Express या चॅनलवरती ज्या वेळेस सचिन हावळे पाटील यांनी सिल्लोडमधनं उमेदवारी लढण्याची ज्यावेळेस बाईट्स आणि त्यांचे मुलाखती दाखवल्या होत्या त्यानंतर दोन दोन तीन तीन हजार कमेंट्स त्यांच्यासाठीच्या या व्हिडिओमध्ये आलेल्या होत्या. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी आपण कुणालाही पाठिंबा देणार नाही, आपण ना महायुतीला देणार ना महाविकास आघाडीला देणार. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपक्षांना देखील पाडा असं ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील म्हणाले किंवा तुम्ही अपक्ष जरी आहात तरी तुम्ही लढायचं नाही असं ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांच्या सांगण्याचा अर्थ समोर आला त्यावेळेस सचिन हावळे यांनी आपला अर्ज मागे घेतलेला होता आणि या ठिकाणाहून सुरेश बनकर यांनी सुटकेचा निश्वास सोडलेला होता. आणि त्यानंतर आता सुरेश बनकर यांच्या पाठीशी ती जन जनता जी सचिन हावळे पाटील यांच्या सोबत उभी राहायला तयार होती ती जनता जाते का, आणि जर जाणार असेल तर मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण लढ्याचा फायदा हा सुरेश बनकरांना होईल का, हे आता तेवीस तारखेला तर कळेलच. मात्र अब्दुल सत्तार यांचं देखील मोठं जाळं, मोठं वर्चस्व, मोठी चांगली तयारी या सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे ही लढाई मात्र तुल्यबळच होणार याकडे शंका नाही. तर म्हणजे पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे परभणी विधानसभा मतदारसंघ. राहुल पाटील हे मागचे दोन टर्म आमदार आहेत. शिवसेनेचा बालेकिल्ला राखण्याचं त्यांना आव्हान आहे आणि जो विषय आपण आधी केलेला होता मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यांचा, त्यातला परभणी हा अतिशय प्रभावित झालेला जिल्हा आहे आणि परभणी शहरातला भाग आहे आणि या भागातनं राहुल पाटील हे उमेदवार आहेत. त्यामुळे निश्चितच या भागामध्ये देखील मुस्लिम बहुल भाग मोठ्या प्रमाणात आहे, मराठा बहुल भाग मोठ्या प्रमाणात आहे, ओबीसींची देखील मोठी संख्या आहे. त्यामुळे शहरी भाग आणि आरक्षण लढ्याचं जे लोण आहे ते परभणीमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे राहुल पाटलांना याचा कदाचित फायदा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कळमनुरी विधानसभा मतदारसंघ. संतोष टारफे हे उबाठाचे उमेदवार आहेत, माजी आमदार आहेत, काँग्रेसमधनं ठाकरे गटात त्यांनी प्रवेश केलेला आहे. संतोष बांगर यांच्या विरोधात ते असणार आहे. तर मंडळी, ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी आपण उमेदवार देणार आणि उमेदवार देण्यासाठी मतदारसंघांची घोषणा ज्यावेळेस ते करायला लागलेले होते त्यावेळेस कळमनुरी विधानसभा मतदारसंघाची घोषणा देखील त्यांनी केलेली होती. जसं की छत्रपती संभाजीनगरमधनं फुलंब्री, कन्नड आणि सिल्लोड या मतदारसंघांचा समावेश त्यांनी केलेला होता. तसंच कळमनुरी या विधानसभा मतदारसंघाचा देखील हिंगोलीमधनं समावेश जरांगे पाटलांनी केलेला होता. त्यामुळे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची जी असलेली ताकद आहे ती ताकद संतोष टारफे यांच्या पाठीशी उभी राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर म्हणजे पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे लोहा कंधार. सेम प्रकरण आहे, जसं मनोज जरांगे पाटील यांनी लोहा कंधार हा मतदारसंघ निवडलेला होता, त्याचा फायदा देखील एकनाथ पवार यांना मिळू शकतो आणि पर्यायाने उबाठाला मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे असे आणखी बरेच उमेद मतदारसंघ आहेत, त्यातला गेवराई हा देखील मतदारसंघ आहे. बदामराव पंडित यांना उबाठाने उमेदवारी दिलेली आहे, माजी आमदार राहिलेले आहेत. मराठा आरक्षण आंदोलनाचं लोन हे गेवराईमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. गेवराईमध्ये काही अपक्ष उमेदवार अजूनही लढतात, त्यांना किती मतं पडतात ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. काही महत्त्वाचे उमेदवार देखील आहेत, युतीचे देखील उमेदवार आहेत. तर या सगळ्या प्रकरणामध्ये बदामराव पंडित यांच्या पाठीशी मनोज जरांगे पाटील यांचा आरक्षण आंदोलनाचा काही फायदा यांना होतो का हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, ही काही महत्त्वाची निवडक मतदारसंघ होती. आणखी देखील काही मतदारसंघांचा समावेश आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामध्ये आपण गंगापूर, आष्टी, भोकरदन, बदनापूर, केज, पारनेर, कर्जत, जामखेड, घनसावंगी या मतदारसंघांबद्दल चर्चा करणार आहोत. तुर्तास इथे थांबूयात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.